का यार मयूर, हं? घरी ये म्हणलं तर घरी नाही आला आणि इथं बोलवलास. मस्त घरीच नाही आला असतास. अबे विशाल, घरी यायचा नव्हता ना म्हणून इकडे बोलवलो ना. तू ना काही समजून नाही घेत. का बाबा, पोरीबारीचा तर लफडा नाही आहे याचा? हे बघ मयूर, काही पोरीबारीचा लफडा असेल ना तर आपण काही मदत नाही करत रे बाबा. फालतू लाता खावा लागतात मग. बाप रे बाप, का विशाल, तू का सोचून राहिला हं? तुला का असा दिसतो का मी? हं? लफडेबाज दिसतो का काही? आता तिकडे का शिकायला गेलो की असे लफडे करायसाठी गेलो? कोणती गोष्ट आहे तर सांग ना. घरी ये म्हणलो तर घरी नाही आलास म्हणून म्हणत आहो मी. माझ्या डोक्यात तर तोच विचार आला. अरे उद्या चाललो मी, उद्याची ट्रेन आहे माझी. एक घे हं? आता हे सांगायसाठी इकडे बोलवलं, मग घरी नाही येऊ शकला. बयाच आहेस तू, मस्त घरी नाश्ता बिस्ता केला असता. अबे हे गोष्ट नाही आहे ना. मग सांग ना तर बाबा, कोणती गोष्ट आहे तर सांग मग लवकर. थांब थांब, चिक्या येत आहे, चिक्याला येऊ दे मग सांगतो. आता यानं चिक्यालाही बोलवलं आणि म्हणते अशी तशी गोष्ट नाही आहे म्हणते, हं? काहीतरी भारीच गोष्ट आहे, काहीतरी आहे बाबा, पोरी बिरीचंच चक्कर आहे. अरे यार सॉरी सॉरी, वेळ झाली थोडी यायला. का सॉरी म्हणते हां? कधी उशिराच येते तू. किती वेळची वाट पाहत आहो आम्ही तुझी. अरे बाबा येत होतो तर हे माझी आई माझ्या मागे लागते चाय पे म्हणून, हं? चाय बनायला होता मग थांबावं लागला ना बापा. बघ ना, हा चहा पिऊन आला हं? न मी चहा सोडून आलो. माझी आई चाय पिऊन जा म्हणत होती, तुम्ही म्हणलं येतो. हा मार जसा घाई करत होता. अबे यार तुम्ही का लावल्या चहाचा? विशाल तुला किती चहा प्यायचा आहे? हं? येशील मग आमच्या घरी, पाजतो तुला चहा. हां जाऊ दे जाऊ दे, आता सांग आता. आता चिक्क्या पण आला, कोणती गोष्ट आहे ते सांग बापा आता. हे बघ विशाल, हा कुठं गेला? इकडे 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 आहो मी. हा सांग आता, लवकर सांग. मयूर, चिक्या कधी जाणार आहे तू? अबे हे विचारायसाठी यांना बोलवला का इथं? अडवे मयूर, बयाच आहे तू. फोनवरही विचारलं असतं तर सांगितलं नसतो का कधी जाणार आहो म्हणून? अरे तसं नाही, आज तर नाही चालला ना? नाही नाही बाबा, आज नाही चाललो, उद्या जाणार आहो मी. असं का, मग ठीक आहे. अरे आजची तारीख किती आहे सांग का? <laughs> का मयूर, <laughs> बघ विशाल बघ हं, याला तारीख माहित नाही आहे. हट बे तुम्ही ना, तुम्ही खोकेच्या आहात, पक्के खोके आहात डोक्यानं. ए माहित आहे आज तारीख किती आहे म्हणून, 1 एप्रिल आहे. हा तर मग 1 एप्रिल आहे ना, तर मग काही प्लॅन वगैरे 1 एप्रिलचा? असा एप्रिल फुल बनवायची प्लॅनिंग म्हणते का? नाही तर का? अरे हो हो, हं, आपण पहिले किती एप्रिल फुल बनवत होतो लोकांना, <laughs> किती मजा येत होती. तर आता म्हणलं तिघेही जण आहोत आपण, हं? मी उद्या चाललो, तूही चालला उद्या. हा तर विशाल राहते म्हणा इथंच, तर म्हणला मिळून बस तर एप्रिल फुल बनवायचा.
हो, तर कोणाला बनवायचा एप्रिल फुल? काही आहे का प्लॅनिंग वगैरे केली? नाही नाही, मी प्लॅनिंग वगैरे काही केलो नाही. माझ्या पटकन लक्षात आला, आज 1 एप्रिल दिसला मोबाईलवर, तारीख दिसली तर म्हणलं पटकन फोन करतो आणि तुम्हाला दोघांनाही बोलवतो. म्हणलं विचार करू मग कोणाकोणाला एप्रिल फुल बनवायचं आहे म्हणून. अभि विचार करा, विचार करा, लवकर लवकर विचार करा. अबे का पाहता तुम्ही? हा, विचार करा ना. अरे हा विचार करून राहिला का? मयूर, हा, सांग सांग, पटकन सांग. का सांगू? मी विचारत होतो की तुला काही सुचला का, काही आयडिया आली का म्हणून. अडबे येतच होती आयडिया तर तू आवाज दिला. अरे मयूर, मी का म्हणतो? हां बोल बोल बोल. मी का म्हणतो, घरी जाऊन सांगायचा, हं? आपापल्या घरी सांगायचं की आजी खूप सिरियस आहे, हं? तर भरती केला आहेत म्हणून दवाखान्यामध्ये. हट हट, नाही नाही, हा हे आयडिया आता बोरिंग झाली. हं? तर मग कोणती आयडिया तर? तरी नवीन बापा, आता नवीन, ते पुराणी आयडिया आहे. बटा काही सांगतही नाही आणि मी सांगतो तर आता पुराणी आयडिया आहे म्हणते. अरे आला लक्षात माझ्या, का करायचं आता. काका सांग सांग सांग. नाही नाही, असा नाही सांगत हं, कोणी ऐकतील, भिंतीला पण कान राहतात. जवळ या जवळ या, कानामध्ये सांगतो. <laughs> अरे अरे अरे, गुदगुदे लागते कानामध्ये, <laughs> गुदगुदे लागते. जाऊ दे मग, नाही सांगत. नाही नाही, सांग सांग सांग. अरे वा, एक नंबर आयडिया. हो, बढिया बढिया बढिया. का म्हणतो मग? हां आहे ना आयडिया, एक नंबर आहे ना? हो हो, मजा येईल मजा येईल. अरे बापा, मला तर सांगा काही. हो हो, सांगतो ना.
हो नारायणचे बाबा, लावला का हं? नारायणला फोन लावला?
लावलो, लागून नाही राहिला ना फोन.
त्या पोराचाही काही समजत नाही. 3 दिवस झाला. कुठला कुठला ऑर्डर आहे म्हणत होता हं? डेकोरेशनचा कुठला कुठला ऑर्डर आहे म्हणे?
आता मला का माहित, मी कशाला विचारत बसू? आता लग्न सीजन आहे, असतील कुठलेही.
हो, पण या पोराला काही समजते का नाही समजत? थोडासा फोन बिन करीन का काही? काही नाही. रात्रीपासून त्याचा फोन बंद आहे. आता चार्जिंग संपली का का झाला तर काही माहीत नाही.
तू चिंता कशाला करते तर, येईल ना. चार्जिंग बिर्जिंग संपली असेल, नाही तर कव्हरेज नसेल जिथं गेलाय तिथं.
बाबा, चिंता होते नाही तर का? थोडासा फोन बिन लागला तर माणसाला चांगलं वाटते.
हो हो, तुझ्या म्हणणं बरोबर आहे, पण संपली असेल ना चार्जिंग बिर्जिंग त्याच्या मोबाईल मधली. येईल येईल, चिंता नको करू.
हो, पण तुम्ही लावत राहा फोन हं?
हो हो, लावत राहतो. चहा झाला नाही का?
हो, ठेवला आहे ना चहा, आणते. अरे सोन्या, सोन्या.
काय झालं आई?
अरे बेटा, हा विशाल कुठे गेला हं?
माहित नाही ना आई, भाऊ तर खूप वेळचा नाही आहे घरी.
हो ना बापा, तो चहा बनवली तर तसाच आहे चहा, म्हणून बोलवत आहे त्याला. कुठं गेला तर हाय पोरगा, चहाही नाही पेला ना काही नाही. सांगून तर जायला पाहिजे. आता मला वाटला संडास बिंडासकडे गेला असेल. पेते का तू? आहे एक कप चाय देऊ?
हट नाही आई, मी नाही पेत.
जा बरं बाबांना आवाज दे हं? पेतील तर चहा त्यांना देऊन देते. किती वेळपर्यंत ठेवू?
पप्पाजी, पप्पाजी, बापा कुठं गेले पप्पाजी? पप्पाजी नाही आहेत आई, पप्पाजी नाही आहेत घरी.
आत्ताच तर होते घरी.
नाही आहेत ना आई, समोर जाऊन बघितलो, अंगणामध्येही बघितलो, नाही आहेत.
बापा आताच सोनून आवाज दिला, कुठे गेले होते तुम्ही?
हो आला आवाज, लघवीकडे गेलो होतो ना. काऊन सोनू?
आईनंच आवाज द्यायला लावला.
काय झालं शांता?
हो हा विशाल कुठे गेला तर माहीत नाही, चहा नाही पेलं न काही नाही. तर आता तो चहा वाचलाय, आतापर्यंत वाट पाहिली, याचच आहे तर म्हणून म्हणत आहे पेता का तुम्ही आहे तर हं? फेकण्यापेक्षा पिऊन घ्या.
येईल नाही का? गेला असेल इथंच कुठंतरी जवळपास. आता ते त्याचे मित्र आले आहेत ना, मयूर, तो चिकू.
हो तर म्हणूनच म्हणतो त्याची काही गॅरंटी नाही हं? तिकडेच गेला असेल तो त्यांना भेटायला. आता ते भांडे वगैरे घासते म्हटली. सांगा पेता का का फेकू मग?
नाही नाही, फेकण्यापेक्षा आण ना, पेतो ना.
आई आला तरी, भाऊ आला तरी तो.
अरे बापा विशाल कुठं गेला होता? सांगून तर जायला पाहिजेत होता हं? फालतूमध्ये चहा बनवली ना तुझ्यासाठी मी.
पेतो ना आई, पेतो ना, माझी तर गोष्ट आहे का?
काय झालं बापा विशाल, काय झालं?
आई पप्पाजी सांगू का, मयूरचा फोन आला होता तर गेलो होतो.
काय झालं मग मयूरला? हं? बरं तर आहे ना?
का सांगू आई?
काय झालं विशाल सांग.
आई तो नारायण काका आहे ना, नारायण काका.
हां हां, काय झाला नारायण काकाला, काय झाला?
काही नाही झाला त्यांना. त्या नारायण काकांनी ना लग्न केलं ना आई, लग्न केलं. हं?
काय सांगून राहिलं विशाल तू?
हो ना पप्पाजी, मी खरंच सांगत आहो.
का पागलसारखा बोलते नाही?
मलाही खरं नाही वाटलं, मी त्यांची फोटो बघितलो. हं, त्या मयूरच्या ना मोबाईलमध्ये आहे फोटो, पाहिलो मी त्यांची ना, त्यांच्या साईडला एक मुलगी आहे. हं, आणि हारी वगैरे आहेत गळ्यामध्ये.
बाबा ह्या काकानं तर काही सांगितलं नाही ना. शांता येतो बरं मी काकाच्या घरून.
हो थांबा ना, मी येते ना. कधी का झाला काही पताच नाही लागला ना यांच्या तर. पहा ना किती छुपे रुस्तम निघाले. हा आम्हाला म्हणतात मुलगी पहा मुलगी पहा, आणि पहा हं, लग्न पण करून टाकला, बोलवलाही नाही.
विशाल दाखव बरं फोटो, दाखव बरं.
पप्पाजी मयूरच्या मोबाईलमध्ये आहे ना, माझ्या मोबाईलमध्ये नाही आहे.
अरे तर आपल्या मोबाईलमध्ये काम नाही घेतला?
सांगितलो त्याला व्हॉट्सअप करायला सांगितलो, माझ्या मोबाईलचा नेट संपला आहे ना, आता रिचार्ज मारेन तेव्हा व्हॉट्सअप चालू होईल, मग येईल माझ्याही मोबाईलमध्ये ते फोटो.
अहो चला ना, चला विचारून चला. विशाल तो चहा आहे हं, गरम करून पिऊन घे.
हो आई पेतो.
अहो थांबा ना, मी येते ना.
ए भाऊ, काय आहे? हं? काय आहे? माझ्या मोबाईलमध्ये नेट आहे, सांग ना मयूर दादाला सांग माझ्या मोबाईलवर फोटो पाठवासाठी. अरे बापरे, आता कसं करू? ए भाऊ, सांग ना लवकर. अरे तर तुझा नंबर कुठं आहे त्याच्याजवळ? तर माझ्या मोबाईलमधून फोन लाव ना. अरे बापरे, हा तर हुशियारचंद आहे म्हणून माहीतच नव्हता. तुझ्या मोबाईलमध्ये नंबर आहे का त्याचा? नाही, माझ्या मोबाईलमध्ये तर नाही आहे नंबर. ए भाऊ भाऊ, आता का झाला? तुझ्या मोबाईलमध्ये नंबर आहे ना? मी मोबाईल आणतो, मग फोन लाव माझ्या मोबाईलमधून आणि सांग पाठवायला. हो हो सांगतो, पण एक काम कर, पहिले चहा गरम कर बरं, पहिले चहा प्यायचा आहे मला. लावतो फोन. <laughs> अरे वा, प्लॅन सक्सेसफुल, आत्ता मजा येईल. अरे पण हा होशियारचंद आहे ना, हा फोन लाव म्हणते ना, मोबाईलवर फोटो पाठव म्हणते, आता कसं करू? हं? फोन लावून टाकतो. हं, मयूरला फोन लावून टाकतो, त्याला सांगून देतो. नाही नाही, फोन नाही करत, मेसेजच करतो.
काय म्हणतो मयूर? काही पण.
मी खरंच सांगतो, मी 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 आपल्या डोळ्यानं फोटो पाहिलो.
दाखव बरं मग, हं? दाखव दाखव, कुठं आहे फोटो दाखव.
हा आपला चिकू, हं? चिकूच्या मोबाईलमध्ये आहे ना, त्यांना दाखवलं.
मला नाही वाटत बापा खरं. हा, मला खरंच नाही वाटत.
अहो काहून खरं नाही वाटत म्हणता तुम्ही? आ का त्यांच्या लग्न जमून नाही राहिला, 2 वर्ष झाले का 3 वर्ष झाले ते लग्न करत आहेत. तर इथं म्हणतो पटवला असतील एखादी मुलगी आणि लग्न लावला असतील. आता कोणत्या जातीची आहे ना कोणत्या नाही तर का माहीत.
हो हो, असाही होऊ शकते म्हणा.
हो असाच झाला आहे ना. हं? का आता मोबाईलमध्ये फोटो पाहिलो म्हणते ना मयूर. पहा पहा हं, भनक नाही लागू दिला. हं, हे मंजुळा काकू ना आणि त्या काकाना भनक नाही लागू दिला.
हो ना, गणपत काका तर हुशारच आहे. आणि इंदू, 2 दिवस झाला ना नारायण आहेच नाही, दिसूनच नाही राहिला. मी दुकानावरही जातो पण आहेच नाही तो घरी.
का म्हणता?
हो हो, कालही गेलो होतो दुकानावर, हं, बसलो चांगला अर्धा तास, पण नारायण नाही दिसला.
होऊ शकते मग.
जातो ना गणपत काकाला म्हणतो बरं, हं, हा बरं नाही केलं म्हणतो, काही सांगितलं नाही काही नाही, हं, बरोबर आहे का म्हणतो तुमच्या?
ओ थांबा थांबा, मी पण येते.
हो हो, तू तर सरपंच आहे गावची, चल चल चल.
हो तसं नाही, सरपंच आहे म्हणून नाही, हं? येते म्हटली मी. मयूर तू एक काम कर ना, हं? त्या चिकूला म्हणा फोटो पाठव म्हणा मोबाईलवर.
हो हो, सांगतो सांगतो.
आणि मग ते फोटो ना माझ्या मोबाईलवर पाठवशील, हं? व्हॉट्सअप करशील. मी जातो बरं, चलो.
हो चल चल. अरे इंदू, तिकडे अजून आतमध्ये कशाला गेली? हा, रस्ता इकडे आहे ना.
हो मी या साईडनं होते, माझ्या चपला आहेत तिकडे मागे. हं? तुम्ही या तिकडून.
हे बाई ना बरी आहे, चल जाऊ दे, नाही तर वाटाही नाही पाहणार ना, जाईल समोरच्या समोर.
अरे वा, मजा येईल आता.
बाबा हे ताई ना भाऊजी कुठे चालले? ताई, ओ ताई, ताई भाऊजी कुठे चालले घाई घाई ना? कुंता तुला काही माहित आहे का? काय ताई, काय माहित आहे? ते नारायण भाऊजी नाही का, त्यांनी लग्न केलं खरं ना?
काय म्हणते ताई? हो तर म्हणूनच चाललो, आम्हाला माहीत झाला तर. बापरे, काही माहीतच नाही आहे ना.
शांता, मी जातो, तू ये.
हो, येते ना मी पण.
चल ना तर मग पटकन चल.
यांना नसेल माहीत. हो गुड्डीचे बाबा, हो ऐकता का?
हे कुठे चालले?
हो आले का तुम्ही? कुठे गेले होते तुम्ही?
कुठं नाही, इकडेच थोडासा बसलो होतो.
आता तुम्हालाच आवाज देत होते.
असं का, आवाज देत होती का? मी म्हणला कुठे चालले दोघे मायले का.
हो बघा ना, हा चिकू का म्हणते तर.
काय झालं चिकू?
अहो हे मंजुळा काकू नाही का?
काय झालं मंजुळा काकूला?
काही नाही झाला. नारायण भाऊजी.
हा, जमला का लग्न नारायणचा?
अहो नाही, का नाही ना, काही नाही. लग्न जमला नाही, सरळ झाला लग्न त्यांचा.
हा, का म्हणते नाही?
नाही तर का, बघा ना मागे मुलगी दाखवल्या तर कसे 3 वेळा येत होते घरी. हा, आणि आता त्या नारायण भाऊनं लग्नही केलं तरी पता लागू दिला का?
पागल आहे का का तू? लग्न करतील आणि सांगतील नाही का? हं? तो नारायण कुठं घरी आहे? हं? आहेच नाही ना इकडे, 2 दिवस झाला तो आहे नाही तिकडे, आपल्या ऑर्डरवरच गेला आहे. आणि तुला कोणी सांगितलं? हं? ए चिकू, तू सांगितलं का?
हो ना पप्पाजी, नारायण काकाचं लग्न झालं ना.
कोणी सांगितलं तुला?
विशाल नाही का? हा, विशालच्या मोबाईलवर फोटो आली ना व्हॉट्सअपवर.
असं का? ते जाताना दिसले वगैरे बाबा. हा शांताराम भाऊ ना वहिनी जाताना दिसले वगैरे. मी म्हणलं कुठेही जात असतील, मी काही विचारलं वगैरे नाही. त्यांच्या घराकडेच जाताना दिसले. येतो बरं जाऊन मी. अरे चिकू, दाखव ते फोटो दाखव बरं.
माझ्याजवळ नाही आहे पप्पाजी, विशालच्या मोबाईलमध्ये आहे.
चिकू, मी येतो बरं जाऊन.
हो हो, जा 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 मम्मी जा. अरे वा, मजा आली मजा आली. अभि यार, गेले का काका काकू? हो हो, आत्ताच गेले. असा खरा वाटला त्यांना, काही सांगू नको. तुमच्या इथल्या काकाजींना काकूंना? हो, माझ्याही मम्मी पप्पांना ना खरंच वाटलं. विचारलं म्हणा थोडासा, हं? फोटो वगैरे दाखव म्हणून. हो बापा, मलाही म्हणत होते फोटो दाखव म्हणून, मलाही म्हणत होते फोटो दाखव म्हणून. आणि हा आमच्या घरचा शहाणा हा सोनू माझ्या मागेच लागला. हं? माझ्या मोबाईलवर पाठवायला सांग, माझ्या मोबाईलवर पाठवायला सांग म्हणून. त्याला चहा गरम करायला जा म्हणलं ना, भाग झालो मी, आलो या मयूरच्या घरी. आता काय करायचं? आता काय करून चला मज्जा पाहून सगळ्यांची. आणि मग माहीत झाल्यावर ठोकतील तर? कशाला ठोकतील? आज एप्रिल फुल आहे ना, आजच्या दिवशी मजाकबाजी केला चालते चालते, काही नाही करत. तेच म्हणतो बा, मजाकबाजी आपल्यावर भारी नाही पडल्या पाहिजे. नाही पडत ना, आजच्या दिवशी चालते ना. मजा येऊन राहिली का नाही सांग? हं? बढिया मजा येऊन राहिली, मला तर खूप मजा येऊन राहिली. हो हो, मलाही मजा येऊन राहिली. बे, ते पहिलेचीच हेअरस्टाईल चांगली होती तुझी, हं? अजून हे केलंस काट्या काट्याची. केस धुतलो ना, केस धुतल्यावर हे अशीच होते हेअरस्टाईल. चला मग पटकन चला, मज्जा पाहून ना तिकडेची.
इथं बाहेर बसला ना बरा वाटते, तिथं दुकानामध्ये आतमध्ये असा गरम गरम वाटते नाही. अरे शांताराम ना सुनबाई दोघे जण येऊन राहिले ना. हं? का नेतात बापा घेऊन, दोघे दोघे येऊन राहिले.
अरे शांताराम, काय हा, काही प्रोग्राम वगैरे आहे का? दोघेचे दोघे सामान घ्यायसाठी आले. हा, सांगा का पाहिजे सामान, कोणता पाहिजे सामान? बापा बापा, असे तर भोले बनून राहिले जसं काही आम्हाला माहीतच नाही आहे. अरे शांताराम, का झालं? काकू कुठे आहेत? काकूला बोलवा आधी. अरे बापा, तर मी देतो ना सामान. नाही नाही, काकूला बोलवा. काय झालं बाबा? हा, काही भांडण बिंडण तर नाही आणलं? मंजुळाचंही काही खरी नाही. हा, काही असेल याच्या बाबरा बिबराचं भांडण बुंडण. मंजुळा, ए मंजुळा, इकडे बाहेर ये. हा शांताराम आलाय, तुला बोलवत आहे.
हो, आले आले.
अरे बापरे, सगळेचे सगळे आले ना इथं तर. का केलं ना बापा ह्या मंजुळानं?
सांगितलं का काही, सांगितलं का? नाही ना ताई, नाही नाही, काहीच सांगायचेच आहेत. हो, पण किती म्हणावा हं? का बरोबर नाही केला हं? आता विचारू ना, सगळं विचारू.
शांताराम, का म्हणते काका? आता काकूंना बोलवा म्हणलं, आता काकू आल्या की विचारतो. पाय ना बापा, हं? शांताराम पाय, हं? कशी दुनिया आहे, हं? मतलबी दुनिया आहे. काय भनकही नाही लागू दिला मग. अरे बाबा, सांगाल का का झालं तर? का पुटूर पुटूर लावले? सगळेचे सगळे आले बाबा एका वेळेस. हा, ते हमला बिमला आणले का का? पाय ना कसे भोले बनून राहिले. हं? ए मंजुळा, ये ना लवकर.
हो, काय झालं? सगळेचे सगळे इथं?
विचारत आहो काय झालं. हा, सगळेचे सगळे तुला बोलवत आहेत. का केली तू? हा, किती वेळा म्हणतो वावरात जाते, हा, भांडण बिंडण नको करत जाऊ, ऐकत नाही. आता पाय ना, घरावर आले ना गोटे.
अहो तुम्ही चुप राहा, मी का कोणासोबत भांडण बिंडण काही केली नाही बापा.
काय झालं बाबा शांताराम, हा पाटील, काय झालं? बाबूराव, रमेश, काय झालं बाबा? हा, सगळे एका वेळेस आले ना, हमला आणलं वाटतं आमच्या घरी. का काका भोले बनून राहिले? हा, जसं काही तुम्हाला काही माहीतच नाही आहे. का माहीत नाही आहे? हा? काही समजून नाही राहिलं, सांगा बाबा. नाही पण काका बरोबर नाही केलं. हा, आई कोणाला, मला तर सांगायला पाहिजेत होता. अरे बाबा, का सांगायला पाहिजेत होता? काही सांगाल तेव्हा का नाही? काही समजून नाही राहिला.
शांता, का झालं सांग बरं तू. का सांगू बापा आता हं? काही सांगायचं राहिलाच नाही आम्हाला. तुम्ही आपले समजतच नाही ना. का दुश्मन आहोत का? आम्ही वाईट सोचतो का नारायण भाऊचा? हं? असं आमच्याशी लपवलं तर? बापा बापा, शांता का म्हणते? काही समजून नाही राहिला. जाऊ द्या जाऊ द्या, काही समजून नाही राहिला, सगळं समजते तुम्हाला. बोलवा आता बोलवा, नाही सांगितलं तर नाही सांगितलं, आता पाहू तरी द्या कशी काय तर. कोणाला बोलवू आणि कोणाला पाहायचं आहे तुम्हाला? कोणाला म्हणजे तुमच्या सुनबाईला काकू. हं? काय म्हणतात बाबा हे?
हा, कुठली सुनबाई?
आता ना काकू लपवा नको, लपवण्यात काही अर्थ नाही आहे, सगळं माहीत झालं आम्हाला. आता आम्हालाच काही माहीत नाही आहे, तुम्हाला का माहीत झाला? सांगा सांगा. कोण सुनबाई ना का म्हणता, काही समजून नाही राहिला. घ्या, यांनाच माहीत नाही आहे मग. नारायणनं लग्न केलं ना?
काय, नारायणनं लग्न केलं? कुठं आहे तो, कुठं आहे?
<laughs> बघा हो, तुम्हाला म्हणतच होती मी हं.
तर तू कशाला रडून राहिली?
रडू नाही तर का हं? ह्या का सांगून राहिले नारायणनं लग्न केलं म्हणून? त्या फोनही बंद आहे, काही समजून नाही राहिला बापा. आता ताई, यांना तर काहीच माहित नाही आहे. हो ना बापा, पडून बिडून तर लग्न नाही केलं ना या नारायणनं. सांगा ना, सांगा हं? शांता, सांगा, कुठं आहे नारायण, कुठं आहे? एकुलता एक पोरगा हं? कास धरून बसली होती बाबा, चांगला लग्न होईल माझ्या पोराच्या म्हणून.
तू चुप राह पहिले.
चुपरा चुपरा म्हणता हं? मी म्हणतच होती हं, याचा फोन नाही लागत, हा कुठं आहे काय आहे हं? पहा बरं आता.
कसा कसा लग्न करेल हं? काही सांगितलं नाही, काही नाही, कसा कसा लग्न करेल तो?
आता आजकालच्या पोरायचा काही भरोसा राहिला?
नाही नाही, तसा नारायण आहे नाही. तुम्हाला सगळ्यांना कोणी सांगितलं? खरंच काका, तुम्हाला काहीच माहित नाही का? नाही ना बाबा, तो 3 दिवस झाला आपल्या ऑर्डरवर गेला आहे हं? आणि रात्रीपासून त्याचा फोन बंद आहे, काही बोलणं वगैरे झाला नाही. झाला मग हं? त्यानं लावलं ना लग्न. फोटो आली ना त्याची, मोबाईलमध्ये फोटो आली आहे.
काय सांगता, फोटो आली आहे? दाखवा बरं, फोटो दाखवा.
अबे, का करून राहिला तुम्ही इकडे? हा, लपून का करता? चला तिकडे व्हा, चला चला. आला नारायण आला. काय झालं बाबा? हा, सगळेचे सगळे इथं आहात आणि हे तिघेही जण त्या भिंतीच्या त्या साईडने तुमच्या गोष्टी ऐकत होते आणि मस्त हसत होते. काय काय झालं?
काय?
सगळं ठीक आहे ना?
हो रे नालायका हं? तू लग्न केला आणि आम्हाला माहित नाही केला.
काय, मी लग्न केलो? हा, वा वा वा, मलाच माहित नाही मी लग्न कधी केलं तर.
अरे बाबा, हे सगळे जण आले ना हं? तू लग्न केला म्हणून.
आत्ता समजला. कोणा सांगितलं तुम्हाला? या तिघांनी ना? विशालनी सांगितलं आम्हाला, मयूर सांगायला बसला. हो, या चिकून सांगितलं ना आम्हाला. मग आता विचारा यांनाच. हा, चला सांगा आता तुम्ही. हा, त्या भिंतीच्या मागे का करत होते आणि हसत होते ना तुम्ही? चला सांगा.
एप्रिल फूल, एप्रिल फूल बनाया, तुमको गुस्सा आया, हमारा क्या कसूर, जमाने का कसूर, जिसने ये दस्तूर बनाया, एप्रिल फूल बनाया.
बाप रे बाप, बरोबर आहे, आज 1 एप्रिल आहे ना हं? लक्षातच नव्हती बापा तारीख तर. बनला आपण एप्रिल फुल बनला. हो बापा, मस्तच एप्रिल फुल झालो आपण तर. हो ना, माझ्याही लक्षात नाही आहे आज 1 एप्रिल आहे म्हणून हं? मस्त एप्रिल फुल केला आपल्याला तर. बरं तर मंडळी, आम्ही तर पूर्ण एप्रिल फुल झालो. आता कोण कोण एप्रिल फुल बनले तर सांगा कमेंट्समध्ये. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.